मित्रांनो, Lagnanantar hoilach prem या मालिकेत आपण काल शेवटी बघितलं की पार्थ टेन्शनमध्ये आणि नंदिनीच्या आठवणीत कार चालवत असताना त्याच्या कारचा अपघात होता होता वाचला आहे. आणि आजच्या भागात पुढे आपण पाहणार आहोत की पार्थ रात्री परत येऊन बाहेर सोफ्यावरती झोपलेला असतो. तर जेव्हा सकाळ होते तर तेव्हा रम्या तिथं येते आणि आजूबाजूला कोणी नसलेलं बघून झोपलेल्या पार्थजवळ जाते आणि त्याला हलक्या आवाजात हाक मारून त्याला हळूवारपणे फुंकर मारू लागते आणि त्याच्याकडे बघून खूपच आनंदित होत असते. आणि तेव्हा मनातल्या मनामध्ये पार्थ झोपेत कसा क्यूट दिसत आहेस ना तू, आणि खरं जर सांगायचं तर तू माझाच दिसत आहेस आणि तू तर माझाच आहेस ना, आता फक्त काहीच दिवस त्या युजलेस काव्याच्या नशिबात आहेस तू, पण त्यामध्ये सुद्धा बघ ना तुझं नशीब किती वाईट आहे, बेडरूम असताना सुद्धा अनकम्फर्टेबल होऊन तुला असं सोफ्यावरती झोपावं लागत आहे, असं ती बोलत मनातल्या मनात खूपच आनंदित होत असते. आणि पुढं असू देत ते पण ठीक आहे असं म्हणून चक्क पार्थच्या केसावरून हातसुद्धा फिरवू लागते. आता फक्त थोडेच दिवस आहेत, कारण काही दिवसांच्या मध्ये आपण एक होणार आहोत, लग्न करून आपण आपल्या बेडरूममध्ये एकत्र राहू, मग तुला मी रोज असं बघत राहीन, असं ती बोलत पार्थच्या केसामधून हात फिरवतच असते आणि मनातल्या मनात ती बोलतच असते. तर तेव्हा वरून मानिनी चक्क खाली येत असते आणि तिच्याकडे रम्याचं लक्षच नसतं आणि तेव्हा ती स्वतःमध्येच हरवून गेलेली असते. आणि पुढं ती म्हणत असते की त्यानंतर फक्त तू आणि मीच असणार आहे. तर तेव्हा मानिनी रम्या अशी हाक मारते आणि तिच्या जवळ येते. तर तेव्हा रम्या दचकते आणि उठून उभीच राहते. तर तेव्हा मानिनी रम्याला काय झालं असं विचारते आणि तिच्यावरती वेगळीच नजर टाकते. तर तेव्हा रम्या, बघ ना मामी, इथं पार्थ बाहेर सोफ्यावरती झोपलेला आहे आणि मी त्यालाच उठवत होते ना, असं ती त्याच्यावरती उत्तर देऊन मोकळी होते. तर तेव्हा मानिनी, नको तू काही कष्ट घेऊ नकोस, मी त्याला उठवते ना, असं म्हणून तिला तिथून घालवून द्यायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा रम्या, हो चालेल तू उठव आणि रात्रभर असं झोपून त्याची बॅकलॉग झाली असेल ना, अशाने पाठीचं दुखणंसुद्धा सुरू होईल, असं बोलतच पुढं ती लांबड लावू लागते. आणि मला एक गोष्ट कळत नाही, हा असा का झोपला असेल हॉलमध्ये, असं मानिनीसमोर मुद्दामून प्रश्न उपस्थित करते. तर तेव्हा मानिनी, एवढं काय आहे त्याच्यामध्ये, पूर्वीसुद्धा तो झोपत होताच ना आणि त्याला वाटेल तेव्हा तो बाहेर येत होता आणि झोपतसुद्धा होता ना, असं तिच्या खोचक प्रश्नावरती तिला सडेतोड उत्तर देते. तर तेव्हा रम्या, तू म्हणत आहेस ते बरोबर आहे, पण ते लग्नापूर्वी बरं होतं ना आणि त्याला वाटलं तर करत होता ना तो असं, पण आता तो त्याच्या मनाविरुद्ध इथं झोपला असेल तर, किंवा काव्याने त्याला रूमच्या बाहेर काढलं असेल तर, असं बोलत अजूनसुद्धा आगाऊपणा करतच असते. तर तेव्हा मानिनी, तू ते पाहिलं आहेस का, असा तिला प्रश्न करते.
तर तेव्हा रम्या मी तर पाहिलेलं नाही असं सांगते. तर तेव्हा मानिनी मग तू तर्क लावत आहेस का असं रम्याला बोल लावते आणि जर तू तर्क लावत असेल ना तर ते तर्क नको लावूस, कारण असं स्वतःहून तर्क लावून काय होतं हे माहिती आहे ना तुला, असं म्हणून तिला जुन्या गोष्टींची आठवण करून देते. तर तेव्हा रम्या थोडी बिथरते आणि तू त्या पत्राबद्दल बोलत आहेस ना मामी असं म्हणते आणि तुला जरी सगळं आठवत असलं ना तरीसुद्धा मी सगळं काही विसरलेले आहे आणि पार्थ आता माझा फक्त चांगला मित्र आहे असं ती त्याच्यावरती सारवासारव करू लागते आणि आपल्या मित्राला अशा त्रासामध्ये बघू शकत नाही ना, म्हणून मी आपलं काळजीपोटी बोलत आहे असं ती सांगायचा प्रयत्न करत असते. आणि तेव्हा मानिनी मध्येच तिचं वाक्य खोडून बरं बरं ठीक आहे, मला तुला जे काही सांगायचं आहे ना ते कळालेलं आहे ना असं म्हणून तिच्याकडं दुर्लक्ष करते आणि पार्थला उठवू लागते आणि पार्थ उठ ना बाळा असं म्हणून त्याला झोपेतून जागं करते. तर तेव्हा पार्थ उठून बसतो. तर तेव्हा मानिनी पार्थ खूपच उशीर झालेला आहे, आता तू उठ आणि जीवासुद्धा अजून उठलेला नाही, मी बघते त्याच्याकडे असं म्हणून त्याला सांगतच असते. इतक्यात रम्या अजूनसुद्धा एवढं बोलूनसुद्धा तिथून गेलेलीच नसते आणि ती मानिनीला म्हणजे अजून नंदिनीसुद्धा उठलेली नाही का असा प्रश्न करते. तर तेव्हा मात्र मानिनी रागानेच रम्याकडे बघते. तर तेव्हा पार्थसुद्धा तिच्याकडे रागाने बघू लागतो. तर तेव्हा रम्या मला तशा अर्थाने म्हणायचं नव्हतं असं म्हणून परत सारवासारव करते. तर त्यानंतर मानिनी पार्थला तू फ्रेश हो असं सांगून तिथून जीवाला उठवायसाठी निघून जाते. तर तेव्हा पार्थसुद्धा रम्याच्या समोरून निघून लगेचच तिकडून जातो. तर तेव्हा रम्या तशी तिथेच उभी असते आणि मनातल्या मनामध्ये एकतर मुलगा इथं हॉलमध्ये झोपलेला होता म्हणजे बायकोबरोबर झोपला नाही हे तर कळालेलंच आहे आणि स्पष्टसुद्धा झालं. मग आतावरती गेल्यानंतर जीवासुद्धा बेडवरती न झोपता खाली झोपला आहे हे बघितल्यानंतर मामीलासुद्धा कळेल की तिची दोन्ही मुलं या लग्नामुळे किती दुःखी आहेत ते असं ती बोलत असते आणि फक्त स्वतःच खुश होत असते. तर इकडे खोलीमध्ये जीवा खालीच झोपलेला असतो आणि नंदिनी बसल्या जागीच बेडवरती झोपी गेलेली असते आणि तेव्हा बाहेर मानिनी येते आणि दरवाजा वाजवून जीवा अशी हाक मारते. तर तेव्हा नंदिनी एका क्षणात जागी होते आणि अगोदर आपला मोबाईल चेक करून घड्याळ बघते तर त्याच्यामध्ये आठ वाजलेले तिला दिसतात आणि ती घाबरूनच जाते आणि अरे बापरे आठ वाजले आहेत का असं म्हणून ती दचकते. तर तेव्हा बाहेरून मानिनी जीवा नंदिनी अशी हाक मारतच असते. तर तेव्हा नंदिनी झटक्याने बेडवरून उठून दरवाजा उघडायला जातच असते. तर तेव्हा तिच्या लक्षात येतं आणि ती वाटेतच थांबून स्वतःशी अरे बापरे आईंनी जीवाला जर असं खाली झोपलेलं बघितलं ना तर ते बरं नाही दिसणार असं म्हणून ती विचारात पडते. तर तेव्हा इकडून बाहेरून मानिनी दरवाजा वाजवतच असते आणि जीवा नंदिनी अशी हाक मारतच असते.
तर तेव्हा नंदिनी जीवाला उठवणारच असते, तर तेव्हा त्याला हात लावता लावता परत थांबते आणि जीवा जीवा अशी हाक मारू लागते. तर तेव्हा जीवा झोपेतून लगेचच जागा होतो. तर तेव्हा नंदिनी जीवा तुम्ही उठा, बाहेर आई आल्या आहेत असं ती सांगते. तर तेव्हा जीवाला सुद्धा मानिनीचा आवाज ऐकू येतो आणि जीवा एका क्षणात उठून बसतो. तर तेव्हा नंदिनी आई उठवायला आलेले आहेत, त्यांना कळायला नको की तुम्ही खाली झोपला आहात असं ती जीवाला सांगायचा प्रयत्न करू लागते. तर तेव्हा जीवासुद्धा एका झटक्यात आपलं अंथरूण पांघरून गोळा करतो आणि बेडवरती ठेवतो आणि त्यानंतर त्या दोघांचं नाव लिहिलेलं पोस्टर तो लपवून टाकतो. आणि तेव्हा नंदिनी जाऊन दरवाजा उघडणारच असते, इतक्या जीवा तिला हाक मारतो आणि नंदिनी असं म्हणून इशाऱ्याने तुझ्या केसामध्ये गुलाबाची पाकळी अडकलेली आहे असं सांगतो. तर तेव्हा नंदिनी ती पाकळी काढून टाकते आणि लगेचच दरवाजा उघडते. तर दरवाजा उघडल्यानंतर मानिनी आतमध्ये येते. तर मित्रांनो, इथे सुद्धा रम्या मानिनीचा पाठलाग करत येऊन दरवाजाच्या बाहेर उभारलेली असते आणि त्यांचं बोलणं जे काही होत असतं ते चोरून ऐकायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा मानिनी आतमध्ये गेल्यानंतर सॉरी, मी तुम्हाला डिस्टर्ब तर नाही केलं ना असं त्या दोघांना विचारते. तर तेव्हा नंदिनी नाही आई, खरं तर मलाच उठायला उशीर झाला, तुम्हाला उठवायला यायला लागलं असं म्हणून मानिनीची माफीसुद्धा मागते. तर तेव्हा मानिनी नाही, मी उठवायला आले सुद्धा नसते, पण तुम्हालाच हॉस्पिटलमध्ये जायचं आहे ना म्हणून मी चेक करायला आलेले आहे असं तिच्या माफीवरती तिला उत्तर देते. तर तेव्हा नंदिनी मला तर आईच्या विचारामध्ये रात्रभर झोपच नाही लागली आणि पहाटे कसाबसा मला डोळा लागला, त्याच्याबद्दल मला माफ करा असं ती परत बोलते. तर तेव्हा मानिनी अगं नंदिनी, तू किती वेळेला सॉरी म्हणणार आहेस, मी काय अशी खाष्ट सासू म्हणून विचारायला आलेले नाही, नाश्ता लावायला सांगते, तुम्ही दोघे आवरून घ्या आणि खाली या असं सांगून तिथून लगेचच बाहेर निघून जाते. तर तेव्हा ती बाहेर निघून जात असताना रम्या मागे सरकून आडोशाला उभी राहते. तर तेव्हा नंदिनी जीवाला सॉरी, आई आल्यामुळे तुम्हाला घाईघाईमध्ये उठवावं लागलं असं त्याला म्हणते. तर तेव्हा जीवा it's okay असं म्हणून आपल्या पांघरुणाची घडी घालू लागतो. तर तेव्हा नंदिनी पुढं होते आणि असू देत ना, मी घालते ना घडी असं बोलत असते. तर तेव्हा मात्र मित्रांनो जीवा माझ्या गोष्टी मी सांभाळेन असं त्याच्यावरती नंदिनीला उत्तर देऊन तिथेच थांबतो आणि स्वतःची घडी स्वतः घालून ते कपाटामध्ये सुद्धा ठेवतो. तर त्यानंतर नंदिनी दुसरीकडे आवराआवर करू लागते आणि बाहेर उभी असलेली रम्या मनातल्या मनामध्ये अरे वा, मला वाटलं होतं ना अगदी तसंच झालं, पार्थ रूममध्ये झोपत नाही आणि जीवा स्वतःच्याच रूममध्ये बेडवरती न झोपता खाली झोपत आहे आणि या दोन्ही बहिणी मात्र मजेत लोळत आहेत. आता आजच्या दिवसाचं भांडण तापवायला हा एवढा मुद्दा पुरेसा आहे असं म्हणून ती भलतीच आनंदित होते आणि पुढचं सर्व कारस्थान डोक्यामध्ये शिजवत तिथून निघून जाते.
तर मित्रांनो, इकडे वसुंधराचा सीन दाखवलेला आहे आणि वसुंधरा एकटीच बसलेली असते आणि स्वतःशी एक वेळ मरण आलं तरी चालेल, पण हे आजारपण कुणाला लागू नये आणि मागच्या जन्मी नक्कीच काहीतरी मी पाप केलेलं असणार आहे, म्हणूनच मला या जन्मी डायबिटीस झालेला आहे असं ती बोलून डायबिटीसवरची गोळी खाते. आणि त्यानंतर जगून तरी काय करायचं आहे, आनंदी असं काही घडतच नाही या आयुष्यामध्ये असं ती बोलतच असते. इतक्यात तिकडून रम्या धावत तिच्याजवळ येते आणि शेवटचं तिचं वाक्य ऐकून आई घडत आहे ना सगळं आनंदी होण्यासारखंच सगळंच घडत आहे ना असं म्हणून तू तोंड गोड कर असं तिला म्हणून पेढा भरवतच असते. तर तेव्हा वसुंधरा, अगं मी आत्ता तरी डायबिटीसची गोळी घेतली आहे ना, तू बघितलं असेलच ना असं ती सांगत असते. तर तेव्हा रम्या, काहीसुद्धा होणार नाही माझ्या आईला आणि सगळ्यांना पुरून उरशील तू असं तिला सांगत असते. तर तेव्हा वसुंधरा, ती तर मी पुरून उरणारच आहे, पण तू मिठाई कशासाठी वाटत आहेस, काय झालेलं आहे असं ती रम्याला विचारू लागते. तर तेव्हा रम्या, अगं आई एक फार छान गुड न्यूज आहे असं ती सांगून भलतीच आनंदित होत असते. तर तेव्हा वसुंधरा, अगं रम्या गुड न्यूज या शब्दाचे भरपूर अर्थ होत असतात, नक्की काय झालेलं आहे सांगशील का मला असं म्हणून खरोखरच काळजीत पडते. तर तेव्हा रम्या, अगं आई पार्थ आहे ना, तो रात्रभर हॉलमध्ये सोफ्यावरती झोपलेला होता आणि जीवा त्याच्याच खोलीमध्ये बेडवरती न झोपता खाली जमिनीवरती झोपलेला होता, घे तोंड गोड कर ना असं म्हणून आनंदित होऊ लागते. तर तेव्हा वसुंधरा, अगं पण याच्यामध्ये नवल वाटण्यासारखं काय आहे असं तिला विचारते. तर तेव्हा रम्या रागाला येते आणि ठीक आहे काहीच नवल वाटण्यासारखं नाही ना याच्यामध्ये असं ती बोलू लागते. तर तेव्हा वसुंधरा, खरंच याच्यामध्ये नवल वाटण्यासारखं काहीसुद्धा नाही, कारण देशमुखांच्या घरामधल्या प्रत्येक माणसानं या सगळ्याचा विचार केलेला आहे. नवल केव्हा वाटेल माहिती आहे का, जेव्हा पार्थ आणि जीवा आपापल्या बायकांच्या बरोबर एकत्र खोलीमध्ये झोपतील ना तेव्हाच नवल वाटेल असं ती सांगायचा प्रयत्न करत असते. आणि ते जाऊ देत, तू एवढी का खुश आहेस आणि मिठाई का वाटत आहेस असं परत विचारते. तर तेव्हा रम्या, तेच तर मी सांगायचा प्रयत्न करत होते ना असं म्हणून जर भाताबरोबर वरण अगदी साधंसुधं मिळमिळीत असेल ना तर आपण चमचमीत बनवायला काय करतो असं ती वसुंधराला प्रश्न करते. तर तेव्हा त्याच्यावरती वसुंधरा, आपण त्याच्यामध्ये मिरचीची फोडणी घालतो असं तिच्या प्रश्नावरती उत्तर देते. तर तेव्हा रम्या, इथं आपल्याला तेच करायचं आहे, मामीसाठी जर तिची मुलं अशी वेगळी झोपत असतील आणि ती गोष्ट जर साध्या वरण भातासारखी असेल ना तर आपण त्याला चमचमीत फोडणी घालायची, तिला भडकवायचं कसं तिच्या मुलांना या लग्नामुळे त्यांच्याच घरात किती तडजोडी करत राहावं लागत आहे, या लग्नाची कुठलीच सुखं त्यांना मिळत नाहीत आणि त्याच्यामुळे पार्थ थोडासा ऑकवर्ड होईल आणि ती काव्या खूपच भडकेल, तमाशा करेल घरामध्ये, मग तू आहेसच ना चालीरीती रूढी परंपरा आई बाप संस्कार हव्या त्या गोष्टींचा उद्धार कर आणि लायकी काढ तिची, आणि असेच रोज रोज थोडे थोडे डोस देत राहायचं, मग सगळ्यांना कळेल की या लग्नामुळे घरामध्ये नुसती भांडणं होत आहेत, मग यावरती एकच उपाय आहे तो म्हणजे डिवोर्स असं सांगते. आणि एकदा का डिवोर्स झाला ना मग मला जे हवं आहे ना ते लवकरच मला मिळेल असं ती सांगून टाकते. तर तेव्हा वसुंधरा तुला पार्थशिवाय दुसरं काय हवं असणार आहे ना असं म्हणून तिची चेष्टा करते आणि तेव्हा रम्या लाजू लागते. तर तेव्हा वसुंधरा आता तुझं लाजून झालं असेल ना तर आपण खाली जाऊया आणि सगळ्यांची तोंड गोड करूयात असं सांगते. तर तेव्हा रम्या हो ठीक आहे, पण त्याच्या अगोदर तू तुझं तोंड तरी गोड कर ना असं म्हणून तिला अखेर मिठाई भरवते आणि हसू लागते. तर मित्रांनो इकडे खाली मानिनी स्वतःहून एकटी नाश्त्याची सगळी तयारी करून टेबलवरती घेऊन येत असते आणि तेव्हाच या दोघीसुद्धा तिथं येतात. तर वसुंधरा काय ग मानिनी, तो तुझा पार्थ रात्रभर सोफ्यावरती झोपला होता का असा प्रश्न करते. तर तेव्हा मानिनी रम्याकडे तिरकस नजर टाकून थोडंसं रागानंच बघते. तर त्यावर रम्या मामी मी फक्त काळजीपोटी आईला सांगितलेलं आहे आणि पार्थ असा सोफ्यावरती झोपलेला होता आणि जीवा जमिनीवरती झोपलेला होता, ते मला जरा ऑड वाटलं ना म्हणून मी आईबरोबर शेअर केलेलं आहे असं तिच्या नजरेला उत्तर देते. तर तेव्हा मानिनी तो विषय तिथंच टाळायचा प्रयत्न करू लागते आणि ठीक आहे असू देत, तुम्ही चहा घ्या असं त्या दोघींना म्हणते. तर तेव्हा वसुंधरा परत तो मुद्दा जिवंत ठेवायसाठी प्रयत्न करू लागते आणि याचं तुला काही सुद्धा वाटत नाही का मानिनी असं तिला प्रश्न करते. तर तेव्हा मानिनी आहो ताई एवढं काहीच नाही ना ते असं तिला परत सांगते. तर तेव्हा वसुंधरा एवढ्याच भरपूर काही व्हायला वेळ नाही लागत, ते खाली झोपले काय किंवा सोफ्यावरती झोपले काय याच्या मागचं कारण कळत आहे का तुला? तुझे जीवा आणि पार्थ या लग्नामुळे खुश नाहीत असं मोठ्याने ओरडून ती बोलू लागते. तर तेव्हा मानिनी अहो ताई हा विषय परत नको आहे असं त्याच्यावरती तिला उत्तर देते. तर तेव्हा वसुंधरा न थांबता पुढं तोच मुद्दा ताणू लागते आणि विषय नको आहे असं म्हणून प्रश्न सुटणार नाही, तुला तुझ्या नवीन सुनांची खूप काळजी वाटत आहे ना, त्यांची काळजी केल्याबद्दल तुला कोणी बेस्ट सासूचा अवॉर्ड नाही देणार, आई म्हणून स्वतःच्या मुलांच्याकडे जरा तरी लक्ष दे ना असं ती मानिनीला सांगायचा प्रयत्न करत असते. तर त्यावर मानिनी थोडासा आवाज वाढवते आणि माझं लक्ष आहे ताई मुलांच्याकडे सुद्धा आणि सुनांच्याकडे सुद्धा आहे, तुम्ही काही गोष्टींच्याकडे दुर्लक्ष कराल का असं ती त्याच्यावरती तिला तिरकसच बोलते. आणि तेव्हा त्या दोघींच्या सुद्धा ती गोष्ट लक्षात येते, तरीसुद्धा वसुंधरा अजून पण तोच मुद्दा ताणू लागते आणि तुला का कळत नाही मानिनी, तुझी दोन्ही मुलं या लग्नामुळे खुश नाहीत, जीवा घरामध्ये असून नसल्यासारखा वावरत असतो आणि पार्थ त्याची अवस्था तर बघवत सुद्धा नाही. मन मारून जगत आहेत दोघेसुद्धा बिचारे. ज्या मुलांच्यामुळे हे घर जिवंत वाटायचं ना, ती मुलं आज सुतकासारखी खांदे पाडून वावरत आहेत घरामध्ये, असं म्हणून अजून मानिनीला भडकवायचा प्रयत्न करत असते. तर त्यावर मानिनी, मला सगळं मान्य आहे ताई, पण त्याच विषयावरती बोलून आपण जखमेला नख लावत आहे असं नाही वाटत का तुम्हाला? आणि अशाने जखम कधीच भरून निघणार नाही, त्यांना थोडासा वेळ देऊयात, असं ती सांगायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा वसुंधरा मात्र, आणि वेळ देऊन काय होणार आहे, सगळे गुंते वेळ देऊन सुटत नसतात, काही गुंते तोडूनच सोडवायला लागतात, असं सांगूनच टाकते. तर तेव्हा मानिनी, म्हणजे नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला, असं तिला प्रश्न करते. तर तेव्हा वसुंधरा, मला असं म्हणायचं आहे की आपण लवकरात लवकर काय तो निर्णय घ्यावा, असं कोड्यामध्येच बोलू लागते. तर तेव्हा मानिनी, कसला निर्णय, असं तिला परत प्रश्न करते. तर तेव्हा वसुंधरा, मुलांच्या लग्नाचा निर्णय घ्यायचा आहे ना, असं सांगतच असते. इतक्यात मागे विक्रम येऊन सुद्धा तिथे उभा राहतो. तर तेव्हा मानिनी, पण मुलांची लग्न तर झालेली आहेत ना ताई, आता त्यामध्ये ढवळाढवळ नको, असं जोरानच ओरडते. तर तेव्हा वसुंधरा, मानिनी सासू झाल्यापासून तुझ्या शब्दांना जरा जास्तच धार यायला लागलेली आहे, ढवळाढवळ असं म्हणत आहेस का तू, असं तिच्यावरती ओरडते. तर तेव्हा मानिनी, ताई तुम्ही मला शब्दांमध्ये पकडू नका, माझा मुद्दा समजून घ्या, असं सांगायचा प्रयत्न करू लागते. आणि लग्नाला आता कुठे दोनच दिवस होत आहेत, काव्या लहान आहे, नंदिनी सगळं समजावून घेण्याचा प्रयत्न करत आहे, धडपडत आहेत, सावरत आहेत, या सगळ्याच नवीन गोष्टी आहेत ना त्यांच्यासाठी, त्या दोघींच्यासाठी ही इतकी साधी गोष्ट नाही. माझ्या मुलांना सुद्धा कळत आहे आणि ते दोघेसुद्धा त्या दोघींना वेळ देत आहेत, असं ती त्याच्यावरती थोडं भडकूनच वसुंधराला उत्तर देते. तर तेव्हा वसुंधरा, वेळ घेऊन काय होणार आहे, मला नाही वाटत त्या मुलींची मनं बदलतील आणि तुला माझा मुद्दा कळतच नाही मानिनी, असं अजून ओरडते. तर तेव्हा मात्र विक्रम मध्ये बोलायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा वसुंधरा त्याला बोलू न देता त्याच्या जवळ जाते आणि विक्रम, तूच मला सांग, तुला हे सगळं पटत आहे का? आणि मला जर विचारशील ना तर मला असं वाटत आहे की एकदाच काय तो तुकडा पाडावा, असं सांगितल्यानंतर थोड्या वेळ सगळं वातावरण शांतच होतं. तर विक्रम, तुकडा पाडायचा म्हणजे नेमकं काय करायचं, असं थोडं रागानेच वसुंधराला विचारतो. तर तेव्हा वसुंधरा, म्हणजे हे लग्न मोडून टाकायचं, असं स्पष्टपणे विक्रमला सांगून टाकते. तर मात्र तेव्हा विक्रमच्या पायाखालची जमीनच सरकते. तर तेव्हा वसुंधरा, अरे विक्रम काय हरकत आहे मला सांग, कारण मुलं आपल्याला स्वतःहून सांगत नाहीत ना, मग आपण त्यांना या लग्नाच्या पिंजऱ्यामधून मोकळं करूयात ना, आणि ते सुद्धा सुखी होतील आणि आपण सुद्धा निश्चिंत होऊ, असं सांगून खोटी खोटी काळजी करू लागते. आणि मला नाही बघवत त्या दोघांची तोंड, खरंच सांगत आहे मी, असं बोलत पुढे विक्रम माझं ऐक, हा तर एकदम उत्तम पर्याय आहे असं सांगून टाकते. तर तेव्हा विक्रम हा चुकीचा पर्याय आहे ताई, तुझा हा पर्याय एकदमच चुकीचा आहे असं सांगतो. आणि उलट मला तर असं वाटत आहे मुलांना आपण पर्याय नाही तर विश्वास द्यायला हवा आणि हे लग्न पेलताना जर ते धडपडत आहेत ना तर आपण त्यांना आधार द्यायला हवा आणि आई वडील म्हणून आपण त्यांना सांभाळून घेतलं पाहिजे, तरच त्यांच्यासाठी सगळं सोपं होईल. आणि नवरा बायकोंच्यामध्ये सुरुवातीला अंतर असतंच ना, त्यात वेगळं काहीसुद्धा नाही. आणि आता हे या दोघांच्यामधलं अंतर किती आणि कसं कमी व्हावं याचा निर्णय घरातल्या शहाण्या माणसांनी मुलांच्यावरती सोपवावा असं तो ठणकावून सांगतो. तर तेव्हा वसुंधरा मात्र थांबतच नाही आणि अरे विक्रम, हे अंतर कमी होणाऱ्यामधलं नाही, कळत कसं नाही तुला असं ओरडून बोलू लागते. आणि तिकडं गावामध्ये जे काही झालं ना त्याचा निर्णय आपण मुलांच्यावरती सोपवला होता का? सोपवला नव्हता ना? मग आता जर आपण त्यांच्या भल्याचंच करत आहे तर त्यांना कधीतरी उपरती होईल म्हणून वाट कशासाठी बघायची आहे असं त्याला एकामागोमाग एक प्रश्न विचारू लागते. तर मात्र तेव्हा मानिनी अखेर चांगलीच भडकते आणि ताई तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे ते एकदा सांगूनच टाका असं भडकून विचारू लागते. तर तेव्हा वसुंधरा मी स्पष्टच बोललेलं आहे ना, त्यांचं जमत नाही तर आपण हे लग्न मोडूयात असं परत एकदा ती सांगते. तर तेव्हा मानिनी अजूनच जोराने भडकते आणि नका सकाळी सकाळी असं बोलू, अगोदर हे लग्न कर कर म्हणून फोर्स करायचा, मग आता लग्न मोड मोड म्हणून मागे लागायचं, बास करा सगळ्यांनी असं ती वसुंधरा आणि रम्यावरती ओरडते. आणि घरामध्ये सगळ्यांच्याकडे बोलायला दुसरी कुठला सुद्धा विषय नाही का असं ती ओरडून बोलतच असते. इतक्यात नंदिनी आणि काव्यासुद्धा तिथं येतात. तर तेव्हा त्या दोघीसुद्धा त्या दोघींच्याकडे बघू लागतात आणि तेव्हा विक्रम वातावरण थोडंसं शांत करायचा प्रयत्न करतो आणि नंदिनी आणि काव्याला बाळा आता आईची तब्येत कशी आहे असा प्रश्न करतो. तर त्यावर नंदिनी बरी आहे आणि आत्ताच माझं बाबांच्यासोबत बोलणं झालेलं आहे, डॉक्टर म्हणत आहेत की दोन दिवसांच्या आत डिस्चार्ज देऊयात असं ती विक्रमला सांगते. तर त्यावर विक्रम वा हे तर खूपच छान झालं असं त्या दोघींना म्हणतो. आणि त्यानंतर नंदिनी मानिनीकडे जाते आणि तिच्याजवळ जाते तेव्हा मानिनी नशीबच आहे, देवाची कृपा झाली, आता लवकरच बरी होईल आई असं नंदिनीला म्हणू लागते. तर तेव्हा रम्या मध्येच बोलते आणि नेमकं तुझ्या आईला काय झालेलं आहे असं तिला विचारते. तर त्यावर नंदिनी बोलणारच असते तेव्हा रम्या तुम्ही माहेरी गेला होता तिथे काही झालं आहे का असं खोचक त्या दोघींना विचारते. तर तेव्हा थोडा वेळ वातावरण परत शांत होतं. तर नंदिनी तसं काही सुद्धा नाही, एवढ्या दिवसांची दगदग बाहेर पडलेली आहे, बाकी काही सुद्धा नाही असं म्हणून रम्याचा विषय तिथंच खोडते. आणि मानिनीला आईने काही गिफ्ट दिलेले आहेत, पण याला गिफ्ट म्हणणं चुकीचं आहे खरं तर, कारण लग्नामध्ये सगळ्यांचा मानपान राहून गेला म्हणून आईने माझ्यासोबत दिलेला आहे असं सांगते.
तर त्यावर मानिनी, तुझ्या आईने तुम्हा दोघींसारख्या दोन गुणी मुली सुना म्हणून दिलेल्या आहेत ना आम्हाला, मग तेव्हाच आमचा मानपान झालेला आहे ना, असं त्याच्यावरती उत्तर देते. तर तेव्हा नंदिनी मानिनीला आग्रह करू लागते आणि आई प्लीज घ्या ना, आईला बरं वाटेल, बाकी काही सुद्धा नाही असं म्हणून तिच्या हातामध्ये गिफ्ट देते. तर तेव्हा मानिनी ते गिफ्ट स्वीकारते. तर त्यानंतर नंदिनी वसुंधराकडे वळते आणि आत्या हे तुमच्यासाठी गिफ्ट आहे असं म्हणून तिच्यासमोर गिफ्ट धरते. तर तेव्हा चक्क मित्रांनो वसुंधरा ते गिफ्ट घेऊन फेकूनच देते. तर तेव्हा तिथे सगळ्यांनाच धक्का बसतो आणि त्यावेळेस पार्थ आणि जीवासुद्धा तिथं आलेले असतात. तर तेव्हा काव्या खूपच रागाला आलेली असते आणि वसुंधरा पुढं बोलते, एवढं सगळं होऊन सुद्धा तुझ्या आईबाबांना मानपान करायचं आहे आणि तुला सुद्धा लाज वाटत नाही का? सगळ्यांच्या देखत पार्थसोबत साखरपुडा झाला तुझा आणि तू जीवासोबत लग्न केलंस असं ती बोलू लागते. तर तेव्हा त्या गोष्टी ऐकत असताना सगळ्यांना खूपच धक्का बसत असतो आणि वसुंधरा पुढं म्हणते, एवढ्या बदनामीनंतर तुझ्या जागी दुसरी कोणी असती ना तर तिने जीव दिला असता असं नंदिनीला तोंडावरती म्हणते. तर मात्र तेव्हा वसुंधराच्या बोलण्याचे हद्दच पार होते आणि तेव्हा वसुंधरा दुसरी कोणी असती ना तर ती मेली असती हाय खाऊन असं बोलून टाकते. तर तेव्हा मानिनी, ताई हे काय बोलत आहे तुम्ही असं वसुंधराला म्हणते आणि थांबवायचा प्रयत्न करत असते. तर मित्रांनो वसुंधराने जे काही बोललेलं असतं त्याचं तिला काहीच वाटत नसतं आणि नंदिनी मात्र शांतच तिच्यापुढे काही न बोलता तशीच उभी असते आणि ते सर्व सहन करत असते. तर आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत वसुंधराचं हे सर्व बोलणं ऐकल्यानंतर नंदिनी शांतच उभी असते, पण काव्या मात्र चांगलीच भडकते आणि नंदिनीच्या समोर येऊन वसुंधराकडं तोंड करते आणि तुमच्या मुलीच्या बाबतीत असं झालं असतं तर तिला सुद्धा सांगितलं असतं का जीव द्यायला असं तिला विचारते. तर तेव्हा वसुंधरा जोराने काव्या तोंड सांभाळून असं ओरडते. तर तेव्हा काव्या तुम्हीच तोंड सांभाळून बोलायचं असं तिच्याकडे बोट करूनच बोलते. तर तेव्हा वसुंधरा चांगलीच घाबरते आणि थोडी मागच सरकते आणि त्यानंतर अकरस्थाळेपणा करत मी तर घरच सोडून जाते, कारण ती आता माझ्या तोंडावरती जे काही बोलून गेली आहे ना तिच्यासोबत तर एक शब्दसुद्धा बोलायची इच्छा नाही माझी असं विक्रमला सांगते. आणि नंदिनी तिथेच उभी असते. तर नंदिनीकडे जाऊन ही जी आत्ता माझ्यासमोर उभी आहे ना तिने जर माझी माफी मागितली ना तरच मी इथे थांबेन असं नंदिनीला उद्देशून बोलते आणि तेव्हा सर्वजण गंभीरतेने तिच्याकडे बघू लागतात. तर मित्रांनो आता नंदिनी वसुंधराची माफी मागणार का परत काव्या येऊन नंदिनीला अडवणार हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला कळेलच. तर असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.